चला तर मंडळी, आज आपण फक्त दोन साहित्यांपासून खुसखुशीत अशी चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि तुम्हाला खरं सांगते बरं का, अजिबात तेलकटी झालेली नाही आहे आणि एकदम पटकन होते, काही वेळ लागत नाही आणि घरातले जे साहित्य आहेत त्यांच्यापासूनच मी बनवलेली आहे. हे बघा, इतकी खुसखुशीत झालेली आहे, तुम्ही पाहू शकता, मस्तच. चला तर मग लगेच रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मला एक वाटी भाजकी डाळ लागणार आहे, म्हणजे आपले डाळवे असतात ते आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि बारीक असं मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, छान अशी पावडर करून घेतलेली आहे. आता ती चाळवून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये जरासा काही कण असेल तर तो बाजूला होईल. हे बघा, छान अशी चाळवून घेतली आपण डाळ. आता एक वाटीने आपण डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने 3 वाट्या आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. एक वाटी डाळव्यासाठी 3 वाटी तांदळाचं पीठ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुमच्या घरात जर तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही नक्कीच करून बघा. आता त्यासाठी पाव वाटी आपण कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. लक्षात घ्या, खूप जास्त तेल घालायचं नाही आहे. आता हे सर्व पीठ आहे, दोन जे पीठ आहेत ती मिक्स करून घेऊया आणि एक साईडला मी तेल कडकडीत गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, छान तापलेलं आहे, ते ह्यामध्ये घालूया. तेल अजिबात जास्त घ्यायचं नाही आहे, फक्त पाव वाटी तेल आपल्याला यासाठी लागणार आहे. जर तुम्ही जास्त तेल घेतलं तर कदाचित चकली आहे ती तेलात सोडल्या सोडल्या मोडण्याची शक्यता असते, त्यामुळं अगदी साहित्य आहे ते प्रमाणामध्ये घ्या. आता आपण तेलाचं मोहन घातल्यानंतर छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सारखं असं सर्व पिठाला मोहन आहे ते लागलं जाईल. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी, म्हणजे आपली चकली आहे ती अगदी खुसखुशीत अशी होते. आता छान मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले घालूयात. अगदी बेसिक मसाले, म्हणजे लाल तिखट घालूयात, थोडीशी हळद घालायची आहे, धने पावडर घालूया, जिरे पावडर घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावर अशा प्रकारे थोडासा चुरून घालायचा आहे, म्हणजे छान असा फ्लेवर येतो. आणि 2 चमचे इथे मी पांढरे तीळ घालणार आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते छान असं मिक्स करून घेऊया. आणि ह्या सर्व साहित्यासाठी मी 2.5 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात इकडे तिकडे करायचं नाही, मोजूनच घ्यायचं आहे. कडकडीत पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये घालूया. थोडासा अंदाज घ्यायचा पहिल्यांदा, कारण कधी कधी काय होतं की तांदळाच्या पिठावर सुद्धा पाणी किती लागणार आहे हे अवलंबून असतं, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी ठेवते मी आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. लागलं तर पुन्हा घालूया आपण.
हे बघा, थोडंसं कोरडं वाटते मला, त्यामुळे आणखीन थोडंसं जे राहिलेलं आहे ते सुद्धा आपण पाणी घालणार आहोत. म्हणजे 2.5 वाटी पाणी आपल्याला परफेक्ट लागलेलं आहे. आता लगेचच काय करायचं आहे, थोडंसं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं की छान अशी वाफ येते. हे बघा, मिक्स केले. आता लगेचच आपण झाकण ठेवायचं आहे. एक 10 ते 12 मिनटं छान अशी वाफ आणूया. आता एक 10 ते 12 मिनटं झालेली आहेत, आपण पाहूया, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, छान अशी वाफ आलेली आहे. हे बघा, आता लगेचच आपण पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळायचं. पीठ छान मळलं की चकली अजिबात तुटत नाही. हे बघा, छान असं मळून घेऊया. दोन्ही हाताने मस्तपैकी छान मळून घेते आणि थोडंसं चाखूनसुद्धा बघायचं, म्हणजे तिखट मीठ काय कमी असेल ते सुद्धा आपल्याला ॲड करता येतं. हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, त्यातला पुन्हा थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा छान मळून घेऊया, कारण आता आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचं आहे. चकलीच्या सोऱ्यामध्ये भरताना पुन्हा थोडंसं पीठ घेऊन छान असं मळून घेऊया. हे बघा, मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान गोळा मळून झालेला आहे. आता सोऱ्यामध्ये भरूया आणि लगेचच आपण चकली पाडायला घ्यायची आहे. आता आपण चकली पाडूया. इथे मी पेपरचे काही तुकडे घेतले आहेत, त्यावर चकली पाडणार आहे. म्हणजे काय होतं की तेलामध्ये सोडायला बरं पडतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असे काटे आलेले आहेत आपल्या चकलीला. मस्तपैकी आपली चकली तयार झालेली आहे. दोन्ही जी टोकं आहेत ती जॉईन करून घेऊया, म्हणजे चकली सुटत नाही तेलात सोडल्यावर. हे बघा, चकल्या मी छान अशा करून घेतल्यात. आता लगेचच तळून दाखवते. आता तेल छान तापलेलं आहे. लक्षात घ्या, तेल छान तापवायचं आणि नंतर गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आणि छान अशा मीडियम फ्लेमवर चकल्या तळून घ्यायच्या आहेत. अजिबात घाई करायची नाही, म्हणजे आपल्या चकल्या आहेत त्या छान अशा खुसखुशीत होतात. आणि तेलात चकली सोडल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं चकलीला हात लावायचा नाही आहे, नंतरच ती पलटी करायची आहे. नाहीतर तुम्ही लगेचच पलटी करायला गेलात तर ती मोडली जाईल. हे बघा, 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण एक बाजू पलटी करूया. आता दुसरी बाजूसुद्धा छान अशी 2-3 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. आणि चकली तळली आहे हे कसं समजायचं, ते बुडबुडे आहेत, ते बुडबुडे थोडेसे कमी होतात, म्हणजे आपली चकली छान अशी तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता सुरेख रंग आलेला आहे. अगदी झटपट आपली चकली तयार झालेली आहे, मस्तच. अशाच मी सगळ्या चकल्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते.
हे बघा, सगळ्या चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत. इथे माझ्या सगळ्या मिळून 40 चकल्या झालेल्या आहेत. मस्तच. हे बघा किती छान झाली की नाही, अजिबात तेल नाही आहे, काही नाही आणि इतकी खुसखुशीत झालेली आहे की खाणाऱ्याला कळणारसुद्धा नाही की बिना भाजणीची चकली आपण इथे केलेली आहे. मस्तच. अशाच रेसिपींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.